हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? हात कोणाला जोडतेस?
भावा बहिणीला.
बर, मी म्हणलं हात कोणाला जोडतेस. तर मित्रांनो, आलो आहे आपण, मोबाईल घेतला आहे. आपला मोबाईल गेला होता चोरीला, वादवाद झाला, पडलो जाऊन टँडवर, तिथनं नेला मोबाईल चोरीला. तर तिथं काय आपल्याला मोबाईल मिळाला नाही.
जेवण झालं होतं जास्त, त्याच्यामुळं स्टँडवर झोप घेतली होती.
हां, फार झोप घेतली, भरपूर जेवलो होतो पोटभर.
हम्म.
तर बघितला तुम्ही पूनम ताईच्या बी मोबाईलमध्ये कसा आहे ते आपला मोबाईल. आता ह्यातून व्हिडिओ पहिला चालू आहे आपल्या न्यू मोबाईलमधून.
हा, व्हिडिओ पहिलाच आहे.
पहिलाच पहिलाच.
कसा वाटतोय सांगा. घरात घरात उजेडाला काय म्हणतात,
कसा वाटतोय सांग. हो, पाऊस तर हो का चालूच आहे, गाडगुड गुडगाड.
धडधाड गुडगुड.
हो, इथली लाईट लाव की बाहेरले.
अरे ते बोल गेला या.
होय, टीव्हीचा आवाज येतोय ना.
कमी करायचा ये ना.
दिसतोय जरा बऱ्यापैकी.
हा, मग हे लाईटी आहेत ना तरी हो, किती बल गेले तर हो पाणी हो.
पाणी गे, पाणी उतरलं असेल ह्याचं, पाणी त्याचं उतरलं मग.
हा पाणी मग ह्याच्यात बी तसंच झालं ना.
हा, पाणी इथं साचत नाही होय खाट्यात, त्याच्यामुळे उतरलं असेल त्याच्यात.
हम्म.
काय सांगायचं तुम्हाला, एका सकाळपासून आम्ही निघालेलो योगिता तायला परत दवाखान्यात. तिथंच मित्र माझा मुतखडा दुखायला लागल्यावर तिथंच मित्र आपलं बाहेर झोपलो.
ती गोळी खा की अजून.
खायची की 15
ये ये इकडे घरात
ए, टीव्हीचा आवाज बंद.
15वा नंबर होता,
ए बंद करा हे आवाज.
तरी लवकर नशीब, लवकर नंबर होता.
15 नंबर. तर किती वेळ आता आपण गेलो तिथं,
हा.
लय लवकर मित्रांनो नेलं तिला दवाखान्यात. तिथनं परत तिच्या घरी घरी जाऊन परत त्याला इकडं रनिंग तरी काय थोडी झाले वय आमचं भरपूर.
रनिंग लय झालं, रनिंग आज.
बसतो.
नव्या फोनचा नवा व्हिडिओ पाहिला.
नवा फोनचा नवा येडीव
बरं झालं ती मोबाईल नंबर आणल्यामुळं अकाउंट आयडी आली, नाही तर बसला असता हात हलवत आणि अशी कुत्री ओरडून.
समज. मी अगोदर कार्ड घेतली, म्हणलं मोबाईल गेलाय, पण ती सिम लगेच बंद केली. काय केलं मित्रांनो, तिथं आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर मग त्यांनी ती कार्ड आपल्याला ती सिम घ्यायला लावलं आणि मग त्या सिम चालू करा म्हणली. तर आपण जिओ ऑफिसला इंदापूरला गेलो आणि इंदापूरला जिओ ऑफिसला गेल्यानंतर
शिवण्या मला पाणी आण गं बाई थोडं.
सिम कार्ड घेतली चालू करून.
जाऊ पाणी.
दोन्ही नंबर जे आपलं पहिलं होतं तेच घेतले सिम कार्ड करून. त्याच्यातून परत आपली यूट्यूब ID पण गेली होती, ती पण घेतलं. समजा गॅलरी फोटो गुगलद्वारा घेतला आपण. समजा समजा त्यात नंबरवर होतं चालू, ते सर्व आपण चालू करून घेतलं. फक्त आता हो
नशीब ती माझ्या मोबाईल मध्ये आली होती म्हणून सापळा भाऊ आलं, नाही तर सगळं अवघडच झालं.
अवघडच झालं. माझ्या होत्या की देणार पण
नव्हता की, पण ते कोड नव्हताच, मी तुला सांगितलं.
ती कोड नाही वय तुला ते आयडी जावं लागतं म्हणलं. Raju misal misal दोन वेळा आहे ना ते तसं
हा हा. पण नाही, पासवर्ड परत थांबला होता. पासवर्ड नाही म्हणलं आपला नंबरच आहे इथं.
पासवर्ड. हा पासवर्ड, हा
लक्षात आलं ते टायमाला, बरं झालं.
ते आपलं नंबर.
हो, नाही तर लय अवघड झालं होतं.
हम्म.
काय मग कसं वाटतंय पावसात भिजून?
पावसा आम्ही नाही भिजलो.
तुम्ही नाही भिजला, मी भिजली पावसात.
आम्ही आमच्या पुढं पाऊस आणि आम्ही त्यांच्या पावसाच्या माग होतो.
आम्ही भिजलो होतो की पण एवढा नव्हतो. पावसाच्या माग.
पाऊस असा पुढं चाल
मी लय भिजत आली, माझ्या तोंडाला सपा सपा सपक लागायचा, असा राग यायचा ना तुमच्या दोघाचा मला.
म्हणून दोन दोन मिनिटाला फोन करायची होय.
हा?
तुला वाटत होत नाही नाही, तिला काय वाटायचं
मी मग इचरायला कुठं आला पिलेली इचर की पिली म्हणायची मम्मी तुला जाऊ.
आम्ही बी किती चाटूपणा केला माहितीये का तुला?
नाही. आम्ही बी बारामतीत असताना बारामती गेटला आहे म्हणलं.
आम्ही बारामती तर पण
बारामती ज्या वेळेस होतो ना,
पिली मला म्हणायची मम्मी तुला जाऊ वाटत नका काय म्हणली, सारखी गाडी पशी येते घरात जाऊन माघारी बसती.
हा.
मम्मीला कधी दम असतो का? एखादा माणूस निघल्यावर चांगलं त्याचं भ्यास पाडायचं इथं येस तवर.
समोर या तर फोन करल ते.
हा आला का कुठं आहे, आला का कुठं आहे?
आला का कुठे? आला का बाई?
तिला वाटतं की डायरेक्ट बारामतीच्या, तिला वाटतं बारामती स्टँड मधनं इष्टी सोडायची डायरेक्ट ती विमानात तसलं टेम्पो एवढं घेऊन यायचं फर करत.
पावसाची पाण्याची आली तीच बघा. शिवन्या सर बाजूला शिवन्या
हो हो हो.
ए शिवगंची डाटा बंद कर.
घे घेऊन सारखं अभ्यास बिभ्यास कर, नाही तर दिन काना माग एखादा तडाखा.
फोन आलाय मित्रांनो. तर मित्रांनो ती आपल्या आईचं महिना जेवण जे होतं ते तारीख म्हणलं म्हणजे तिथं आमच्या इथं एका जोडीदाराच्या इथं घेतलंय ना लिहून, तर ते कॅलेंडरवर, तर ती कॅलेंडरची मी तारीख त्यांना विचारली, म्हणलं कवा जेवण आहे. आता ती मग म्हणला की ये घरी, पण म्हणलं आता मी इकडं बाहेर आलोय, म्हणलं सांग मला, मग घरी आल्यावर घेतो समजा तारखे लिहून.
ए पप्पाचा फोन आण.
तू काय एवढं निराश झाली? हिला पहिलं नेले अगोदर दवाखान्यात, नाहीतर म्हणलं ही जी जर गोळी जर हुकली तर आपल्या गोळ्या हुकणार आहे त्या.
थंड वाजून आले ते.
हा, गोळी हुकला लय माझं हे होतं डेंजर काम होतं.
हो मग काय त्याच्यामुळं. आणि हो का मी माझं पण दुखायला लागल्यावर पोट, मी आपण तिथं घेतले आपलं गोळ्या. हो का
ती गोळी खा की चिवून.
खायची ना, भूकच नाही. काय ग
मग गोळी खाय, भूक लागते.
झोपला ना आता ताटून गेलं काय, थोडं रनिंग झालंय होय तेव्हा
लय रनिंग झालं लय.
होते आपलं ते. आणि त्या कुठे कसं अवघडल्यासारखंच मला तर व्हायचं, त्या मोठ्या गाडीची सवय.
मग
ती सवय नाही ना त्याला,
हा
हा.
त्याच्यामुळे.
तरी आम्ही आलो चिंगाटन. काय काय होती पिले अभ्यासाचा आहे, अभ्यास केंद्र.
अभ्यासाच.
तर सकाळी मित्रांनो मायरो होते आजारी, मायरोला नेलं हॉस्पिटलमध्ये, मायरोला इंजेक्शन करून आणलं. तिला बी उमासी निघत होतं म्हणल्यानंतर आणलं तिला इंजेक्शन हे करून. आणि इंजेक्शन हे करून आणल्यानंतर मग आपलं पुढं घ्यायचा होता मोबाईल म्हणल्यानंतर आलो इकडं, तर घेतलेला आहे आपण हँडसेट घेतलेला आहे Y15 जिओचा मोबाईल, काय ह्या विवोचा मोबाईल आहे.
झोपला का काय?
पहिला पण विवोचाच होता, तो पण विवोचाच आहे. मग आपलं बजेट होतं कमीचच, पण आता घातलाच आपल्या मोठ्या बहिणीनं लांब का हात पुढं म्हणल्यावर म्हणलं कशाला आता मागं आपण तरी सरायचंय होय.
नाही घेतला तर चांगलाच आहे.
मग आता एकदाच घ्यायचा आणि मग
हा क्लिअरिटी ही
क्लिअरिटी कसली आहे पण?
एकदाच घेतो ना माणूस कोणची बी वस्तू जाते तर पैसे.
आमच्या अगोदर ती चॉईस करून ठेवलं होती ना, चांगला 10-15 मोबाईल घेऊन बसली होती पुढं, प्रत्येक कॅमेरा चालू करून.
फोटो काढून.
हो.
मिटलं होय.
प्रत्येक ह्याच्यात.
ती दुकानदार आहे ना, ती त्यांना माहित आहे ना मी व्हिडिओ काढते म्हणून, त्याच्यामुळे ती मला क्वालिटीचे
हा हा.
मम्मी, मम्मी.
फोन दाखवते.
नाही नाही, ह्याची सुद्धा क्लॅरिटी काय आहे, कसलं आहे?
आणि मग ती काय तुला काय हे वाटलं का, त्यांनी क्वालिटीच दाखवून दिली.
सगळं
हो.
त्यांनी कमी किमतीचा सुद्धा क्वालिटीचा फोन दाखवलं होतं, अशी क्लिअरिटी.
पण काळपाट दिसत होत जरा.
हा, पण आता मग थोडं पैसे कमी म्हणल्यावर.
काळपाळ फिकट फेंट फेंट असं दिसत होत आहे ना.
शी आहे नाही असं शिदावतंय अंधारात.
काय
आम्ही तिथं काढलेला ते बी कसलं धावतंय ते हरणाचं.
परत भेटला बाई घडी साबण. <laughs>
मागच्या वर्षी राजू
हो हो, हरणाचो आम्हाला हरणाचा कळप दिसला होता कितीतरी मोठा.
हो, शिवण्याला शाळेत घडी साबण,
काळबेट.
हा.
वही आणि पेन्सिल भेटली.
घडीचा फोटो
बघू. वाटप आहे काय?
नाही, घडीच्या कंपनीचे ते आलते.
घडी लहान मुलांची.
होय.
मागच्या वर्षी पण दिलते.
बघू पुस्तक बघू दे वही.
हा हा.
पहिले विश्वास करे फिर नाही, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
उत्तम शिक्षण व उत्तम स्वच्छता.
अक्कड बक्कड बंबे गो.
एक साबण किती दिवस पुरवायचा ते?
वर्षभर.
जाहिरात करते या. हा, जाहिरातच मग काय.
जाहिरात आहे, जाहिरात ती. केला होता तिकडं घरी पण फोन.
मायराचं पार तोंड सुकलंय.
सुकलंय तो हम्म.
लेकरू आजारी पडली की बाई तोंड
ती एकतर सहजासहजी आजारी पडत नाही ना, आजारी पडली तर लवकर नीट होत नाही, असं आहे तिचं.
उलट्या.
हम्म.
आता विश्रांतीचा टाइम झालाय आमचा.
वीस मला बी तसंच झालंय, माझं बी डोळं पेंगायला लागल्यात, अंग दुखतंय.
झोप वाटत इतकं कंटाळा कंटाळा आलाय.
आणि ती गाडीवर हादरं बसलं की तर माझं तर ती लगेच दुखाय चालू होतं या.
हं.
तरी ती गोळी जर नसती ना तिथं खाली, मग तर मग
हं.
पप्पाची झाली का आंघोळ शिवणे?
बेकारीच झाली असती बाबा.
जांभळ्या यायला लागल्या तर झोप यायला लागली मला आता.
झोप झोप डोळ आणि धुरळा खकाना मैंदुळा वाटणी.
आज चटई हातरायची की.
घरी ठेवून ते मी.
मोठ्या गाड्या काय विचार करतात होय, फपुट्यात गेले गेले की धुरळाच.
झोप लागली.
हो.
बघ, उडीची साबण.
गोळ्या खाल्ल्या.
इथं बघ ना मावशे, इथं पण आधी वापरून पहा.
मग विश्वास ठेवा.
मावशे, इथं तू आली पण तुला सुखाने मम्मी
आधी वापरून पहा मग विश्वास ठेवा.
कॉलेज.
झोपून देणार नाही.
काय?
नाही, उद्या मी जाणार आहे.
आम्ही उद्या सकाळी पहाटे 3ला जायचंय.
तिला माहित आहे, तिला झोपू दे नाही मी.
हा.
हा, मला नाही झोप.
जायचंय मित्रांनो उद्याच्याला 2 तारीख आहे, परवा दिवशी आपल्या आईचं जेवण आहे महिना, त्याच्यामुळं आपल्याला जाणं गरजेचं आहे.
दिवसा झोपायलाच नाही पाहिजे खरं.
परत पुढं कामाला पण जायचं आहे आपल्याला.
उद्या मी जाणार आहे.
पण आता हे पोटात मुतखडा हे दुखतंय, त्याच्यामुळं काय होतं या सोनोग्राफी ही पण करायची मला.
आम्ही पण येणार आहे. मी शिवणीच्या गटे. आज गुरुवार.
पहिला पडला होता का नाही खडा, 2.5 वर्षानंतर परत दुखायला लागलंय ते. रेती रेती परत साचते तशी ती.
झोप लागली मला.
झोप लागली, झोपू का मग मांडीव तुला आता?
नाही, गरजच
मग सांगते मला, सांगते
झोका बाजारे.
गरज नाही पडणार मांडीवर झोपवायचं
झोप लागली, झोप लागली,
ए झोका
मला, अशी झोप
झोप लागली.
बाजारे.
लागली.
हा?
अशी झोप, अशी तर झोपली तर झोप लागली मला. गोळ्या हे खाल्ल्या की लगेच असं झोप वाटतं.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तवर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye bye.